तुमचा PM किसानचा पुढील हप्ता अडकू शकतो, जर हे महत्त्वाचं काम तुम्ही लगेचच केलं नाही. आधार कार्ड अपडेटची शेवटची तारीख लवकर जवळ आली आहे, तरीही अजून अनेक शेतकरी या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. चला जाणून घेऊया नेमकं काय करायला हवं तुमचं आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आणि PM किसानचा लाभ सुरू ठेवण्यासाठी. तर बघा, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत येणाऱ्या 20व्या हप्त्यासाठी नियम लागू करण्यात आले आहेत. या नवीन नियमामध्ये शेतकरी कुटुंबातील सर्व सदस्यांची आधार क्रमांक नोंदणी बंधनकारक करण्यात आली आहे. सध्याची स्थिती, महाराष्ट्रात एकूण 96,67,000 शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत. यापैकी 95,95,000 शेतकऱ्यांची भूमी अभिलेख नोंदणी आहे. मात्र यातील बहुतांश शेतकऱ्यांनी अद्याप ही भूमी अभिलेख नोंदणी अपडेट केलेली नाही. 95,16,000 शेतकऱ्यांनी KYC प्रमाणीकरण पूर्ण केले आहे, परंतु 1,89,000 शेतकऱ्यांचे eKYC अद्यापही झालेले नाही. तसेच बँक खाते हे 94,55,000 शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडला आहे. मात्र 1,98,000 शेतकऱ्यांनी अद्याप ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. विशेष म्हणजे सुमारे 36,000 शेतकऱ्यांनी अर्जाला स्वमान्यता दिलेली नाही. या सर्व आकडेवारीनंतर 19व्या हप्त्यासाठी महाराष्ट्रातील 92,42,000 शेतकरी पात्र ठरले आहेत. एग्रीस्टॅक योजना एक नवीन पाऊल. डिसेंबर 2024मध्ये सरकारने एग्रीस्टॅक योजना जाहीर केली. या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट ओळख क्रमांक दिला जाणार आहे. या क्रमांकाद्वारे शेतकऱ्यांची माहिती भूमी अधिकार अभिलेखांशी जोडली जाईल. यासाठी शेतकरी कुटुंबातील सर्व सदस्यांचा आधार क्रमांक अपडेट करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच काही महत्त्वाच्या सूचना. जानेवारी 2025 पर्यंत शेतकऱ्यांना आधार क्रमांक जोडणी पूर्ण करणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर 19व्या हप्त्यासाठी ही अट लागू नाही. तसेच 20व्या हप्त्यापासून मात्र आधार जोडणी अनिवार्य असेल. 18 वर्षाखालील कुटुंब सदस्यांची आधार नोंदणी देखील करणे आवश्यक आहे. तसेच एका कुटुंबातील एकच पात्र लाभार्थी असणे आवश्यक आहे. हे आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये पाहिले आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की एका कुटुंबातील फक्त या योजनेचा लाभ एकच व्यक्ती घेऊ शकते.
ॲग्रीस्टॅक योजनेतील अडचणी म्हणजे काय? तर सध्या ही योजना काही प्रमाणात रखडलेली आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे कृषी विभागातील तीन विभागांचा कर्मचारी संघटनांनी टाकलेला बहिष्कार. या योजनेची अंमलबजावणी जिल्हा आणि तालुका स्तरावर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्या माध्यमातून होणार आहे. मात्र कर्मचारी संघटनांच्या विरोधामुळे प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झालेली नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या सूचना काय असणार आहे? तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC पूर्ण केलेली नाही, त्यांनी ती तात्काळ पूर्ण करून घ्यावी. तसेच त्यांचे बँक खात्याशी आधार जोडणी करणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर कुटुंबातील सर्व सदस्यांची आधार माहिती देखील अपडेट करावी लागणार आहे. त्याचबरोबर भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करावी लागणार आहे व ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळणाऱ्या नवीन ओळख क्रमांकासाठी सज्ज राहावे लागणार आहे. तर बघा, सरकारने घोषित केल्याप्रमाणे 20व्या हप्त्यापासून शेतकरी ओळख क्रमांक आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची आधार जोडणी करणे हे अनिवार्य राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या आवश्यक प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घ्याव्या. त्याचबरोबर 19व्या हप्त्याची रक्कम ही 25 जानेवारी नंतर बँक खात्यात जमा होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. त्याचबरोबर ॲग्रीस्टॅक योजना आणि PM किसान योजनेतील नवीन बदल हे शेतकऱ्यांच्या माहितीचे डिजिटलायझेशन आणि पारदर्शकता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. या योजनेमुळे एकाच कुटुंबातून अनेक लाभार्थी असण्याची शक्यता कमी होईल आणि खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचण्यास मदत होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.